स्टुडंट्स वेलकम टू एक्सेल ट्युशन्स एक्सेल ट्युशन गोवा बोर्ड या चॅनलात माये मोगाचो योकार ह्या व्हिडिओन आम्ही पाठ सव्वीसव हाव कीर ह्या कोकणीच्या ई पीच्या पाठ्यपुस्तकातले प्रश्न आणि जापो तसेच अधिक प्रश्न ॲडिशनल क्वेशन तसेच सकली एक्सरसाइज ह्या व्हिडिओन सॉल्व करता चौथे खातीर स्टुडंट्स आय रिक्वेस्ट यू टू वॉच द फुल व्हिडिओ डोंट स्कीप द व्हिडिओ बिकॉज सम एडिशनल क्वेश्चन्स आर ॲडीड इन धीस व्हिडिओ सो लेटस्ट स्टार्ट चला सुरू करया हा कीर हाचे प्रश्न आणि जापो सोडवयात पहिले सुवातेर उतरवळ ह्या सेक्शन दिलेल्या शब्दांचे का दिले अर्थ काय उतरां दिले आणि त्यांचे अर्थ दिल्या ते आता आम्ही पळयात बंदखण बंदखण मतलब कादय जेल अचकित, अकस्मात सडनली घुसमट्टा फुगार जाता सावट कोसळप अरिष्ट येवप पाखांची उब दिवप माये मोगान वागोप सर येवप तुळा जावत टू कम्पेर आता पळया थोडे अधिक प्रश्न ॲडिशनल क्वेश्चन फिल इन द ब्लँक्स वीच आर व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट फॉर युअर एक्झाम्स तो सुवाती भरात सगळ डॅश आई येता हची जाप सगळ सं येता प्रश्न दुसरं मयान डॅश कडेन पळले हची जाप मयान अजापान कडेन पळला तिसरं प्रश्न माझा जन्म एका डॅश रानात जालो हाची जाप असा म्हजो जल्म एका अटंग्या रानात झाला चौथो प्रश्न तळ्याचे डॅश नितळ तळ्याचे उदक पियेतालो प्रश्न पाचव एक दीस एक डॅश आयलो एक दीस एक शिकारी आयलो प्रश्न म्हाका डॅश नाका झाला मािच नाका झाला प्रश्न सातवं आम्ही उडपाक डॅश फुलयली आमी उडपाक पाखा फुलयली खाण खावपाक म्हाका डॅश बशी दिली खाण खावपाक स्टिलाची बशी दिली नवो प्रश्न म्हाका म्हज्या डॅश याद म्हज्या मेकळेपणाची याद येता धावो प्रश्न म्हाका मात डॅश दवरतात बंदखणी दवरतात आता पळोया पाठ्यपुस्तकातले प्रश्न आणि जापो ब अर्थ अची उतरं बरया, देखीक दुःख सुख हिअर वी हॅव टू राईट अ अपोजिट वर्ड्स दुसरं असा गोड कोडू तिसरो शब्द असा वैर हाचे अपोजिट असा सकल थंड थंड हून मेकळेपण बंदेपण मोग राग व्हाट बरे जड लव आता या प्रश्न आणि जापो अभ्यास प्रश्न पहिलो सकल दिल्या प्रश्नांचो जापो एका एका वाक्यान बरया भरग्यांनी जर तुमका एक्सेल ट्युशन आणि तातूंतलो कंटेंट जर आवडलो जाल्यार तुमच्या फ्रेंड्सांक शेअर करा लाईक शेअर अँड सबस्क्राईब फॉर मोर वीडियोज एंड आई रिक्वेस्ट यू टू वॉच द फूल वीडियो बिकॉज सम एडिशनल क्वेश्चन्स आर एडिड टू इट वीडियो को अंत तक देखिए वीडियो स्कीप मत कीजिए क्योंकि अधिक प्रश्न यानि कि एडिशनल क्वेस्स आर एडिड इन धीज वीडियोज वीच आर वेरी इंपॉर्टेंट इन सॉल्विंग कौंकनी पेपर आता पोया प्रश्न पे किराचो जन्म खय जाल्लो हाची जाप आसा किराचो जन्म एका अटंग्या रानात जालो प्रश्न दुसरो किरात पांजऱ्यात कसली याद येताली पांजऱ्यात आपले मेकळेपणाची याद येताली प्रश्न तिसरो कीर पांजऱ्यात कसली गीता गायतालो जाप कीर पांजऱ्यात वंदेपणाची गीता गायतालो प्रश्न दुसरो अ दिल्ल्या दिल्या प्रश्नांचो तीन चार वाक्यात परयात क कीर रानले दीस कसे सारतालो भरग्यां जर तुमका एक्सेल ट्युशन गोवा बोडो चॅनल आणि तातुचे कंटेंट आवडले जर जरूर तुमच्या फ्रेंड्सांक शेअर करा लाईक शेअर एंड सबस्क्राईब फॉर मोर सच व्हिडिओज स्टुडंट्स आय रिक्वेस्ट यू टू वॉच द फुल व्हिडिओ डोंट स्कीप द व्हिडिओज बिकॉज सम एडिशनल क्वेश्चन आन्सर्स आर एडेड टू दीस व्हिडिओज पहिला प्रश्न कीर रानातले दीस कसे सारतालो कीर रानातले दीस इष्टा वांगडा खेळत भोवत सुखान सारतालो दुसरो प्रश्न आसा कीर जाळ्यात कसो घुसपलो एक दीस शिकाऱ्यान मांडिल्ल्या जाळ्यात उडि मिरसांगो खाऊ गुल्ल कीर जाळ्यात घुसपलो प्रश्न तिसरो किरात कित्याक जीव दिवस दिसतालो जाप पांद्यातले बंदेपण पळोवन किराक आपलो जीव दिवचो सो दिसतालो चवथो प्रश्न मायान किराक कित्याक सोडून दिलो जर तुमकां स्मॉल आन्सर बरोपचे हे पळयात और आय वील शो यू द लार्ज आनसर जाप किराचो जल्म उडपा खातीर असूनही आपण ताका बंदखणी दौरले हाचे खूबच वायट दिसले आणि मायान किराक मेकळेपणान उडपा खातीर सोडून दिलो आता पळोया सेम क्वेश्चनचे लार्ज आन्सर मायान किराक किद्याक सोडून दिलो आज जर व्हड् क्वेश्चन येला टू थ्री मार्क्स असल्यास आम्ही असे आन्सर बरव शकता जाप किरण मायाक म्हण तुम्ही मनीस वयर वयर मळबां मेरेन उडटात चंद्रार लेगीत वतात आणि म्हजो जन्म उडपा खाती बणखणीत वरतात कसली तुमची नीत ही ही किराची उतरां ऐकून वायट दिसले आणि ताणें किराक सोडून दिलो पाचवो प्रश्न मयाा किरक खावपाक दिताले दिस इज एन एडिशनल क्वेशन जाप माया किराक पेरा केळी आंबे आणि मिरसांगो खावपाक दिताले आता पळय एका उतरान बरयात प्रश्नांचं जाप एका उतरान बरयात प्रश्न पहिला शिकाऱ्यान किराक कसल्या पांदऱ्यान घालो जाप आसा लोखणाच्या यर यू हैव टू राईट आंसर इन सिंगल वर्ड वन वर्ड ओनली सेकंड क्वेश्चन किराक उडपाक कोण शिकले जाप बापायन कीर पांजऱ्यात कसली गीता गायतालो पंदेपणाची उदक पियोपया जाप दिले जा वाडगो प्रश्न पांचवो कीर झाडात किती खाऊ गेल्लो मिरसंगो नाव विल सॉल्व सम मोर एडिशनल क्वेश्चन सकल दिल्ली उतरं वापरून वाक्य तयार करत हा उतरं दिल्ली आसा आणि आम्ही ताजे वाक्य तयार केलं तुमका जायती वाक्य तुम्ही करू शकता इष्ट हावे माझ्या इष्टाक आमगेर आफैला जन्म मजो जन्म गोयात झाला दीस जन्म वर्ड शूड कम इन द सेंटेन्स मिरसंगो किराक मिरसंगो खावपाक आवडा चौथो आसा पांजरो शिकारा किराक पांजऱ्यांत घालो ऑर यू कॅन रायट की write, शिकारन लोखणाच्या लोखण्याच्या पांजऱ्यान घालो पाचवे उतर असा रान खीर अटंग्या रानान रावता सो दीज आर द वर्ड्स वीच वी मेक द सेंटेंसीस जल्म मिरसांगो पांजऱ्या आनी रानान थँक्स फॉर वॉचींग धन्यवाद